नमस्कार, शिवसंवादमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपल्यासोबत कुलदीप कोंडे यांचे सहकारी आज आपल्यासोबत बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात की कशा प्रकारे प्रचार आतापर्यंत झाला आहे. तर सर, आपलं नाव सांगा अगोदर.
मी प्रशांत दानवले पाटील, भोर तालुका कुस्ती संघटनेचा अध्यक्ष. गेले 4 महिने झाले, जशी लोकसभेची रणधुमाळी संपली तशी विधानसभेच्या प्रचाराच्या रणधुमाळीला हळूहळू सुरुवात झाली. परंतु गेले 4 महिने प्रचार करत असताना गेल्या 1 महिन्यापासून पक्षीय वातावरण थोडंसं गढूळ झालं आणि जसं गढूळ होत गेलं, नक्की उमेदवारी कोणाला, कुठल्या पक्षाला, आणि मग आमचा नेता, आमचा सहकारी तात्या याचं काय, असं वातावरण हळूहळू तयार होत गेलं. परंतु या सर्व गोष्टींमध्ये तात्यांच्या पाठीमागे गेले 15 वर्ष जो कार्यकर्त्यांचा संच आहे तो तळागाळातला रंजल्या गांजल्याचा मतदार जो आहे तो तात्यांच्या पाठीमागे आहे आणि तो तसाच कंटिन्यू आम्हाला ह्या 4 महिन्यामध्ये दिसला. पक्षानं उमेदवारी दिली नाही तरी सुद्धा तात्यांनी अपक्ष फॉर्म भरण्याची जी तयारी दर्शवली, याच्या पाठीमागं खरं जे ताकद आहे ती सर्वसामान्य कार्यकर्त्यांची, सर्वसामान्य मतदारांची जी धार आहे ती तात्यांच्या पाठीमागे असल्यामुळे तात्यांनी अपक्ष निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला.
तात्यांनी जेव्हा अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस कार्यकर्त्यांचं काय मत होतं? काय?
सर्वसामान्य कार्यकर्ता जो होता, म्हणजे शेतकरी वर्ग असेल, पैलवान असेल, रिक्षा चालक असेल, दूध व्यावसायिक असेल, हमाल असेल, घरकाम करणारा माणूस असेल, शेतात काम करणारा कष्टकरी शेतकरी वर्ग असेल, यांचं एकच ठाम मत होतं की तात्या तुम्ही कुठल्याही परिस्थितीत ही निवडणूक लढा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत, तुमच्याकडं आर्थिक पाठबळ किती आहे हे तुम्ही पाहू नका, तुमच्या पाठीमागे मतदार आहे, तुमच्या पाठीमागे ठाम कार्यकर्ता आहे. आणि ह्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती तात्यांनी ही निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला.
निवडणूक लढताना असं पक्षीय दबाव काही होता का तात्यांवर? काय?
निश्चितच पक्षीय दबाव होता. ज्या वेळेला अपक्ष फॉर्म भरला त्यावेळेला आघाडीच्या प्रमुख नेत्यांचा तात्यांना फोन येत होता की बाबा तुम्ही पाठिंबा द्या, तुम्ही अपक्ष उमेदवारी देऊ नका. परंतु कार्यकर्त्यांचाच तात्यांवरती दबाव असल्यामुळं तात्यांनी तो दबाव जुगारून दिला आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर अपक्ष निवडणूक लढली.
आता अनेक आरोप प्रत्यारोप कुलदीप कोंडे यांच्यावर होत आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल की आपण प्रचारामध्ये तात्यांच्या सोबत कंटिन्यू दिसत आहात?
आरोप प्रत्यारोप प्रत्येक उमेदवार करत असतो. जो तो आपापल्या पद्धतीनं प्रचार करतो, त्या त्या पद्धतीनं त्याच्यात धार लावतो. परंतु तात्यावरती आरोप करण्यासारखं काहीच नाहीये. तात्या स्वतः
पण असाही आरोप झाला की सुप्रिया सुळे यांचे काम ते लोकसभेला अगोदर करत होते, त्यानंतर डायरेक्ट त्यांनी पक्ष प्रवेश करत सुनेत्रा पवार यांचे काम केले, तर त्याच्यावर काय सांगाल? आता तसे आरोप होत आहेत.
नाही, ते म्हणणं असं आहे की ज्या वेळेला सुप्रियाताई स्वतःच्या उमेदवार आहे स्वतः त्या, आणि जर तुम्ही उमेदवार असताना प्रचारामध्ये तुम्ही एक अमुक पक्षाचाच हा पुढचा उमेदवार असेल हे ठरवण्याचा अधिकार त्यांना नव्हता. त्यांनी स्वतःचा प्रचार करायचा होता. मी स्वतः ताईंना सांगत होतो की तुम्ही जे कापूरवळच्या सभेमध्ये तिथं जे बोललात तर ते तुमच्या अनावधानाने तुमच्या मुखातून गेलेलं आहे, ते तुम्ही सांगा. परंतु ते त्यांच्या निर्णयावर ते ठाम होते. ते त्यावेळेला आम्हाला सांगत होते तुम्ही तुमच्या पक्षाच्या उच्चस्तरीय नेत्यांशी तो चर्चा करा, मी जे बोलले तुम्ही माझ्या मतावर ठाम आहे.
मग वरिष्ठांनी, तुमच्या पक्षाच्या वरिष्ठांनी काय त्याच्यावर काय उत्तर दिलं का तुम्हाला?
त्यावेळेला सचिन भाऊ आहे हे पक्षाच्या मेळाव्यासाठी आले होते. ठोस असं त्यांनी काही सांगितलं नाही की आपण याच्यावरती नंतर विचार करू, हे करू. आम्ही त्याही वेळेला तिथं सांगत होतो, ज्या वेळेला शिवसेनेचा मेळावा नसरापूर या ठिकाणी घेतला त्यावेळेला आम्ही ताईंना सांगत होतो की ताई तुम्ही तुमच्या स्वतःच्या लोकसभेच्या प्रचाराच्या रणधुमाळी संदर्भात बोला किंवा हे बोला, फक्त विधानसभेचा विषय तुम्ही घेऊ नका. परंतु त्यांनी ते आमचंही ऐकलं नाही. सचिन भाऊ अहिरांना आम्ही सांगितलं, त्यांनी त्या संदर्भात ठोस भूमिका घेतली. मग कार्यकर्ता हा तात्याच्या पाठीमागे ठाम उभा होता आणि मग कार्यकर्त्याच्या दबावापोटी तात्यांनी तो निर्णय घेतला. तात्यांनी वैयक्तिक निर्णय नाही घेतला. जर कार्यकर्त्याला दिशा नसेल तर तो कार्यकर्ता दशाहीन होतो.
तुमच्याच जवळच्या लोकांनी त्यांचे प्रवेशाबाबत काही चर्चा केलेली आहे, आपला व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्याबद्दल काय सांगताल?
नाही, प्रवेश जो आहे तो कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर तात्यांनी प्रवेश केलेला आहे, वैयक्तिक तात्यांनी प्रवेश केलेला नाही. सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला विधानसभा पुढची लढायची आहे आणि ती का लढायची आहे तर भोरचं अस्तित्व जे खराब झालेलं आहे ते पुसण्यासाठी आपल्याला लढायची आहे. मग आपल्याला आपण दुसरा निर्णय जो घेतोय तो आहे ते शिवसेनेतच जातोय ना. तात्यांनी ज्या निवडणुका लढलेल्या आहेत, जिल्हा परिषद असेल, विधानसभा असेल, धनुष्यबाण या चिन्हावरच निवडणूक लढलेली आहे. मग वेगळा निर्णय काय घेतलेलाच नाही ना, सेनेतच गेलो ना. हिंदुत्वाची विचारधारा जी आहे ती विचारधारा न सोडता हिंदुत्वालाच पुढे घेऊन गेलो ना.
इथेही अनेक चर्चा होत आहेत. आता तात्यांना कसा प्रतिसाद आहे जनतेतून, काय काय सांगाल त्याबद्दल?
गेले 20-22 दिवस झाले आम्ही प्रचाराची रणधुमाळी सगळे प्रत्येक गाव वाडी वस्तीमध्ये पाहतोय. सर्वसामान्य माणसं ही तास तास दोन दोन तास वाट पाहत आहेत, तात्या येतोय, माझा तात्या येतोय, माझा येतोय, याचा अर्थ वेगळा निघतो.
माझ्या कुटुंबातला असल्यासारखा आहे. कोणाचा दादा आहे, कोणाचा काका आहे, कोणाचा मामा आहे, ह्या भावनेतून लोक उत्स्फूर्त प्रतिसाद, कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या पातीचा आहे, कुठेही भेदभाव नाही. धनगर वस्ती असेल, कातकरी वस्ती असेल, बहुजन समाजातील लोक असतील किंवा दलित वस्ती असेल, असंख्य लोकांचं पाठबळ तात्याच्या पाठीमागे आहे. नुसतंच पाठबळ नाही तर लोक आर्थिक मदत करतायत. महिलांचं तर कौतुक करावं इतकं कमी आहे. धरणपट्ट्यामध्ये बचत गटाच्या महिला आहेत, त्या महिलांनी 3800 रुपयाची मदत तात्यांना दिली की ज्या महिन्याला त्यांचं 100 रुपये 200 रुपये जमा करतात आणि तो बचत गट चालवतात. 3-3.5 तास 4 तास त्या महिला ताटकळत वाट बघत बसल्या होत्या की माझा तात्या येणार आहे. तात्यांनी कुणाला देवदर्शनाला नेलं नाही, तात्यांनी कुणाला कीड दिलेलं नाही, पण तात्या नावाचं जे ओलं आहे, तात्या नावाची जी अस्मिता आहे ती त्या महिलेपर्यंत पोहोचलेली आहे. त्यांना निश्चित माहिती आहे की बाबा माझ्या मुलाचं, माझ्या नवऱ्याचं जे आज हाल चाललेलं आहे, तिथं हाताला काम नाही, दिशाहीन तरुण आहे, हे कुठेतरी बदलल, हा तात्या बदलल, ह्या भावनेतून लोक तात्याशी आज जवळ आहेत.
आत्ताच 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला की तात्यांना माध्यमांशी बोलताना त्यांना अश्रू अनावरण झाले होते आणि त्यावेळेस तुम्ही त्यांच्यासोबत होता, तुमच्या डोळ्यातून पाणी दिसत होतं, त्याबद्दल काय सांगाल?
तात्याची खरी ताकद जी आहे तो कार्यकर्ता आहे. आणि कार्यकर्ता हा गेले महिना झालं कुठल्याही एक रुपयाचा लोभ नसणारा कार्यकर्ता तात्याजवळ आहे. आणि ही फार मोठी संपत्ती आहे, उभ्या महाराष्ट्रामध्ये कोणाकडे नाहीये. आणि त्या संपत्तीच्या जीवावरती ते तात्या निवडणूक लढतायत. आणि हे सर्व करत असताना रोज आज 100 माणसं आहेत, उद्या 150, परवा 200, हा असा जनसमुदाय वाढत वाढत गेला. आणि ज्या वेळेला त्या पत्रकारांनी विचारलं की तुमच्या निवडणुकीचं खरं गमक काय किंवा तुम्ही कुठल्या आधारावर निवडणूक अपक्ष लढता, त्यावेळेला तात्यांनी सांगितलं की कार्यकर्ता हा माझा जीव की प्राण आहे. कार्यकर्ता जर एक माझ्यापासून गेला तर मला अस्वस्थ होतो, माझी तळमळ होती, मी जेवत नाही, माझं काय चुकलंय. कार्यकर्ता हा तात्याचा श्वास आहे, कार्यकर्ता हा तात्याचा जीव आहे. आणि त्या कार्यकर्त्याच्या जीवावरतीच आज ही तिसरी विधानसभा तात्या लढतायत.
भोर तालुक्यातून कसा प्रतिसाद असेल आपल्याला, मुळशी तालुक्यातून कसा असेल आणि राजगडमधून कसा असेल? आज शेवटचं आपण सांगता सभा जी केली आहे प्रचाराची ते राजगडमधून केली, त्या ठिकाणाहून काय प्रतिसाद होता आपल्याला, त्याबद्दल काय सांगाल?
प्रचाराचा नारळ फोडताना तात्यांनी हिंदवी स्वराज्याची जिथं शपथ घेतली त्या रायरेश्वराचं दर्शन घेऊन जलाभिषेक करून तिथून प्रचाराला सुरुवात केली.
जिथं स्वराज्याची राजधानी होती, राजगड किल्ला होता, तो वेल्हे तालुक्यात होता. पहिलं तोरण वेल्हे तालुक्यात बांधलं, तिथं सांगता सभा केली आणि तळागाळातल्या कातकरी वस्ती असेल, वाघ वस्ती असेल किंवा धरणपट्टा असेल, सुजलाम सुफलाम हा सर्व मतदारसंघ आहे. हा तात्या वारंवार आपल्या भाषणामधून सांगतायत. काल कॅलिफोर्नियाला लोक पाहायला जात आहेत किंवा परदेशात पर्यटनाला जात आहेत, तो पर्यटक मला माझ्या ह्या मावळी पट्ट्यामध्ये घेऊन यायचं हे तात्याचं स्वप्न आहे. जे कारण जे फ्लोरा फाउंटन असेल किंवा काय असेल, परदेशामध्ये पाहण्यासाठी जो पर्यटक जातोय, दुबईला जातोय, जी उधळण होती त्या पाण्याची, ती उधळण तात्यांचं स्वप्न आहे की मी राजगड गुंजवणी धरणाच्या त्या पट्ट्यामध्ये करेल, तिथं वेगवेगळ्या प्रकारचे फ्लोरा फाउंटन करेल, भाटघरला करेल, गोरसगावला करेल किंवा तुमच्या मुळशीच्या धरणामध्ये करेल किंवा नीरा देवधरला करेल, की तिथं रोज 2-5 हजार पर्यटक येईल. पण ज्या वेळेला 2-5 हजार पर्यटक येईल त्यावेळेला ऑटोमॅटिक या भोर, वेल्हा, राजगड, मुळशीचा कायापालट होईल, पर्यटकांच्या माध्यमातून होईल. इथं गडकोट किल्ले आहेत, स्वराज्याची राजधानी आहे. 16, 17, 26, 27 वर्ष तिथं छत्रपतींनी कारभार पाहिला, तो राजगड किल्ला आहे. अत्यंत भयान अवस्था आहे. मी दर महिन्याला त्या राजगड किल्ल्यावर मी स्वतः जातो. आमचा तिथं मान आहे, आम्ही ध्वज फडकवतो. तिथं दरवर्षी दीपोत्सव साजरा करतो मोठ्या प्रमाणात आहे. गडकोटावरती जे काम चाललंय, निकृष्ट दर्जाचं काम चाललंय, कुठल्याही प्रकारच्या सेवा नाहीत, सुविधा नाहीत. आम्ही गेली 15 वर्ष झालं पाठपुरावा करतोय रोपवे संदर्भात. कुठल्याही लोकप्रतिनिधींनी किंवा सांसद रत्नांनी आम्हाला कुठलीही मदत केली नाही. आम्ही शिष्टमंडळ घेऊन ज्या वेळेला गेलो, या मावळ जनतेचं शिष्टमंडळ घेऊन दिल्लीला गेलो होतो, त्यावेळेला मंत्री महोदय नितीन राऊत साहेब, आपलं नितीन गडकरीजी यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुम्हाला तिथं आम्ही रोपवे देऊ, परंतु त्याचंही पुढे काही झालं नाही. आम्ही लोकप्रतिनिधी आहे ना, आमच्या पाठीमागे लोकप्रतिनिधी आला तर तो विषय मार्गी लागेल. तात्यांचं स्वप्न आहे की तो रोपवे तिथं व्हावा. रोपवे झाला तर रोजचं 4 ते 5 हजार पर्यटक राजगडला आहे, किमान 2000 तरी. आज आठवड्याला तिथं 6-5-6 हजार लोक येत आहेत, भेट देऊन जात आहेत. परंतु ज्या वेळेला तिथं सेवा सुविधा दिल्या जातात, ऑटोमॅटिक आजूबाजूच्या गावांमध्ये हॉटेल व्यवसाय वाढेल, लोकांच्या हाताला काम मिळेल. दुसरी संकल्पना तात्यांची फार मोठी आहे की जी बचत गट आहेत त्या बचत गटाच्या माध्यमातून त्या महिलांच्या हाताला काम दिलं पाहिजे. तिसरी गोष्ट सगळ्यात इथं भेडसावणारा जो विषय आहे ऊसाच्या संदर्भातला. ऊसाच्या संदर्भातला प्रश्न जे आधारात तात्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन बाय प्रोडक्ट कसे तयार करता येतील, छोटे छोटे उद्योग कसे तयार करता येतील, ही निवडणूक संपल्यानंतर जवळपास 10 ते 12 ऊसाचे बाय प्रोडक्ट करणारे कारखाने इथे निर्माण होणार आहेत. त्या कार्यकर्त्यांना ट्रेनिंग द्यायचं काम आज ही निवडणूक पार पडली की लगेच सुरू होणार आहे. त्याच्यानंतर महत्वाचा विषय जो आहे, 15 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वीचा जो या तालुक्यामध्ये दुधाचा महापूर होता, तो दूध संकलन केंद्र बंद का पडलं, याची फार मोठी शोकांतिका आहे. आज पुणे शहरासारखं जवळ असताना तुम्हाला इथे पॅकिंग करून बारामती सारखा जर तिथं दूध संघ तयार होतो, बाकीचे इतर दूध संघ तयार होतो, आपला दूध संघ बंद पडला. ज्याचं 2 लाख 2.5 लाख दूध संकलन होतं ते 60,000 20,000 30,000 10,000 5,000 2,000 आलं, तो मोडकळीस का आला याचाही अभ्यास करणं तितकंच गरजेचं आहे. आज आपल्या तालुक्यामध्ये हा हायवे आहे, जवळपास 22-24 किलोमीटरचा हायवे आहे. या हायवेला लागून असणारा जो डोंगरपट्टा आहे तिथं तुम्हाला MIDC 15 वर्षात काय आणता आली नाही. मला तिथून पाठीमागच्या 30-35 वर्षाबद्दल बोलायचं नाही, पण निश्चितपणे मी तुम्हाला हे सांगतो की या 15 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारच्या तरुणांच्या संदर्भात निर्णय घेतलेले नाही. निर्णय म्हणजे काय की तुमच्या बेरोजगारीचा जो प्रश्न आहे महत्वाचा, त्या संदर्भात काय नाही. आमच्या इथे कासोडी गुंजन मावळ जे आहे, इथे WM सारखा प्रोजेक्ट आहे, तो का राबवला गेला नाही? महाऊर्जा सारखा प्रोजेक्ट का बंद पडला? किंवा इथे 10-10, 20-20 एकरचे छोटे छोटे कारखाने आणून त्या ठिकाणी बसवून तिथे 1000-500 वर्कर कसे पोट भरतील, त्या संदर्भातही लोकप्रतिनिधींनी कधी आवाज उठवलेला नाही. दळणवळणाची साधनं असतील किंवा काय असतील, हे लोकप्रतिनिधीचं काम आहे, ते रुटीनमध्ये काम होतं. परंतु तुमचे ठोस दाखवलेलं काम 15 वर्षात काय आहे? राजगड साखर कारखान्याविषयी जर बोलायचं झालं, आम्ही आंदोलन केलं म्हणून त्याची पुढची टेंडरची प्रक्रिया किंवा इतर थांबली, तो कारखाना मोडकळीस आलेला होता. असे अनेक गंभीर प्रश्न आहेत बोलण्यासारखे. कुठलाही प्रश्न घेतला तर तो संपणार नाही, एवढी मोठी लांबलचक यादी आहे.
यादी आहे.
आणि सर्वात मोठा जर इथला प्रश्न कुठला असेल तर बेरोजगारी आहे. आणि महत्वाचं तुम्हाला सांगावंसं वाटतंय की प्रत्येक तालुक्यामध्ये मतदाराची यादी वाढतीये. एकमेव भोर तालुका हा असा आहे, वेल्हे तालुका, राजगड तालुका हा असा आहे की इथं निर्वासितांची संख्या वाढतीये, मतदाराची वाढत नाहीये. तो निर्वासित पुण्याला जातोय, मुंबईला जातोय, सुरतला जातोय. का जातोय? त्याच्या हाताला काम नाही. महिला मंडळ इथं, वयस्कर माणसं, वयोवृद्ध इथं थांबतायत, त्या बिचाऱ्यांची हेळसांड होतीये, आरोग्य सुविधा नाहीयेत. आज वेल्ह्याला तिथं सभा झाली, दयनीय अवस्था आहे तिथल्या ST स्टँडची, भोरची दयनीय अवस्था आहे ती स्टँडची. भोर सारख्या दुर्गम भागातून माणसं पोरं शाळेसाठी कॉलेजसाठी भोरला येतात, वेल्ह्याला तिथे शाळा शिक्षणासाठी येतात. परत तो पोरगा सकाळी आलेला संध्याकाळी किती वाजता घरी पोहोचेल याची शाश्वत नाही, ST वेळेवर पोहोचत नाही. हे लोकप्रतिनिधीची कामं आहेत, योग्यरित्या चाललेली नाहीये. असे अनेक गंभीर प्रश्न आहेत. आज तुम्ही भाटघर सारख्या धरणामध्ये जर तिथं गेलात तर त्या धरणामध्ये केस सारखे प्रकल्प आहेत. कोणाचे आहेत ते प्रकल्प? कार्यकर्त्यांचे का नाही आहेत? 60% 70% तिथं सबसिडी घेतलेली आहे, कोणी घेतलेली आहे, काय घेतलेली आहे, हे सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कार्यकर्ते नाहीत का? तुम्ही कार्यकर्त्यांना कुठले उद्योगधंदे उभे करून दिले? दाखवा लोकप्रतिनिधी. तसं तात्यासारख्या माणसांनी छोटे मोठे व्यवसाय उभे केलेले आहेत, म्हणून तात्याच्या पाठीमागे कार्यकर्त्यांचा संच आहे. तात्या हे नाव खूप मोठे आहे महाराष्ट्रामध्ये, त्यांना पहिल्यांदा केलेली आहे, खूप मोठं नाव आहे तात्याचं.
याच आधारावरती हा मतदार त्यांच्या पाठीमागे आहे.
आता तुम्ही सांगितलं की तात्या पण एक पैलवान आहेत, तर पैलवानांसाठी काय विजन आहे तात्यांचं? की आता विजन म्हटलं की आता विरोधकही टीका करत आहेत की त्यांच्याकडे विकासाचं काही विजन नाही आहे, पैलवानांसाठी काय करणार हे पण सांगा आम्हाला.
तात्या हा स्वतः उत्तम पट्टीचा खेळाडू, उत्तम पट्टीतला पैलवान होता. ह्या तालुक्यामध्ये मी सुद्धा पैलवान होतो, असंख्य पैलवान इथं होऊन गेलेले आहेत. क्रीडा संकुल नाही भोर तालुक्याला, क्रीडा संकुल नाही वेल्हे तालुक्याला. जर इथं क्रीडा संकुल असतं, इथं सेवा सुविधा दिल्या असत्या तर नक्कीच महाराष्ट्र केसरी म्हणा, आंतरराष्ट्रीय दर्जाचे इथं पैलवान झाले असते. भोर तालुक्यामध्ये एकमेव उपमहाराष्ट्र केसरी आहेत दत्तामामा शिंदे, हे माजी मोमीन. दुसरे कोण मोठे नामवंत पैलवान पट्टीचे होऊन गेलेत. माझी पोरगी खेळते आंतरराष्ट्रीय, दुसरी खोपड्यांची मुलगी एक तालुक्यामध्ये 4-5 मुली खेळतायत, 5-7 मुलं या तालुक्यातली आता नाव चांगलं करतायत. त्यांना चांगल्या सेवा सुविधा नाहीयेत, कुठल्याही प्रकारच्या खेळाडूला नाही. वीर सारखा पोरगा गोळे या धरणपट्ट्यातला तिथला नऱ्यातला आहे, तो चांगल्या प्रकारचा खेळतोय, रणजीपर्यंत पोहोचलाय. काय त्याला सुविधा मिळालेल्या आहेत? काही नाही. इथं क्रीडा संकुल नाही. तात्यांची इथं स्वतःची जागा त्यांनी 2.5-2.75 एकर ही केलेली आहे. तिथं स्वतःच्या माध्यमातून क्रीडा संकुल करतायत. त्यांचं एक उद्दिष्ट आहे की ऑलिम्पिकला माझ्या ह्या तालुक्यातला, माझ्या मतदारसंघातला माझा माणूस ऑलिम्पिकला खेळायला गेला पाहिजे, माझा पोरगा खेळायला गेला पाहिजे, तर मला शांत आणि निवांत झोप लागेल. असं नेतृत्व, असा आमदार होणं गरजेचं आहे.
आता आपल्याला एक शेवटचा प्रश्न की मतदारांना तुम्ही काय सांगाल, काय संदेश द्याल की?
मतदारानं सुज्ञ मतदार आहे आत्ताचा, हा कोणाच्याही भूलतापांना बळी पडणारा मतदार नाहीये. या मतदाराला चांगलं कळतंय की आता आपल्याला विकासाच्या बाजूने गेलं पाहिजे, विकासाला मत केलं पाहिजे, विकासाचंच बटन दाबलं पाहिजे, ही विकासाची रिक्षाच पळली पाहिजे. आणि विकासाची रिक्षा पळवायची असेल तर 5 नंबरचं बटन दाबलं पाहिजे. या तालुक्यामध्ये, 2 तालुक्यामध्ये रिक्षाच पळतीये, कारण त्याच रिक्षाच्या माध्यमातून ती माणसं पुण्याला रोजगारासाठी जात आहेत, त्याच रिक्षाच्या माध्यमातून तो तरुण पुण्याला दूध घालायला जातोय. तीच रिक्षा चालली आणि तीच रिक्षा चालणार आणि तीच रिक्षा हे मतदार चालवणार.
आता आपण पाहिलं की मागील काही दिवसांमध्ये दिवाळीचे किट वाटपाचे कार्यक्रम चालू होते, तर त्यामध्ये महिलांची खूप हेळसांड झाली, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
4-4 6-6 तास त्या महिला लाईनीमध्ये उभ्या राहिल्या. तात्यांनी असं कुठलंच काम केलं नाही. करोना काळामध्ये तात्यांनी वाड्या वस्त्यांवरती, डोंगरपट्ट्यांमध्ये जाऊन त्या मायमाऊलींच्या घरी ते किट दिलेलं आहे, पण त्याचा कधीही प्रसिद्धी झोतात आलेली नाही. अनेक अपघात घडले, त्या अपघातामध्ये त्या डॉक्टरची बिलं तात्यांनी दिलेले आहेत. अनेक जे गतप्राण झालेले आहेत त्या कुटुंबाला आर्थिक मदत दिलेली आहे, त्याचा मी स्वतः साक्षीदार आहे. परंतु त्याचं कधीही जाहिरातबाजी तात्यांनी केली नाही. असा हा तात्या आहे, असं नेतृत्व नाहीये.
पुन्हा एकदा त्याच मुद्द्यावर येतो की आता पहिल्यांदाच असं झालंय की ताळभोर विधानसभेमध्ये एक वेगळा पायंडा पाडण्याचा प्रयत्न केला गेलाय की मतदारांना वेगवेगळे आमिष दाखवले गेलेत.
काही नवीन आलं, नवीन उमेदवार आल्यामुळे हे असं काही झालं का, काय सांगाल त्याबद्दल?
3 तालुक्याचा हा मतदारसंघ आहे आणि भोर राजगड म्हणजे वेल्हा हा सदन दोन्ही मतदार तालुके नाहीये. मुळशी हा अत्यंत सधन, आर्थिकदृष्ट्या प्रचंड त्यांच्याकडे रसद आहे, परंतु आमच्याकडे नाहीये. आणि जे उमेदवारांनी खर्च केलेले आहेत ते मुळशी तालुक्यातले आहेत, भोर तालुक्यातले कोणी केलेले नाहीत. विद्यमान लोकप्रतिनिधीला सुद्धा त्याचा धसका बसला म्हणून त्यांनी सुद्धा खेळ मांडायला पैठणीचा सुरू केला. आजपर्यंत त्यांनी कुठलाही कार्यक्रम घेतला नव्हता, त्यांना घ्यावा लागला. का घ्यावा लागला? त्याचा धसका घेतला त्यांनी. ही मोठी शोकांतिका आहे की त्यांना सुद्धा ते कार्यक्रम घ्यावे लागले. तुमच्याकडे जर विकासाचं विजन असतं तर तुम्हाला आज प्रचार करायला लागला नसता, तुम्हाला त्या महिलांपर्यंत सुद्धा जावं लागलं नसतं, तुम्ही घरी बसून निवडून आला असता.
पण मतदारांना हे अशा प्रकारचे आमिष दाखवणे बरोबर आहे का, तुम्हाला काय वाटतं?
अजिबात नाही. मतदारांना अशा प्रकारचं आमिष दाखवणं अजिबात बरोबर नाही. त्यांना एक वेगळा पायंडा पाडला जातो आणि तो चुकीचा आहे.
तर मतदारांनी याच्यावर काय विचार केला पाहिजे? आता भरपूर चर्चा आहेत की तालुक्यामध्ये आम्हाला यात्रेला नेलं किंवा देवदर्शन घडून आणलं, त्याच्याबद्दल काय सांगाल? की आता अशी देखील होत आहे, टीका होत आहे की आम्हाला आमच्या मुलांनी देवदर्शनाला नाही पाठवलं पण एका नेत्याने पाठवले, त्याबद्दल काय सांगाल?
मुळातच हा तालुका दुर्गम आहे, हा तालुका सदन नाही. आणि लोकप्रतिनिधी सांगतात की आम्ही मतदारसंघ जो माझा आहे तो दुर्गम आहे, खेड्यापाड्यातला आहे, अविकसित आहे. त्याच्यामुळे त्या मुलाकडे किंवा त्या कुटुंबाकडे त्याच्या आई वडिलांना देवदर्शन करणे इतकं ते सदनच नाहीत ना. जर इथं MIDC असती तर त्या कुटुंबातला एक मुलगा कामाला लागला असता, तो कुटुंबातला एक मुलगा कामाला 10-20 हजार रुपये त्याचं सेव्हिंग झालं असतं, त्यांनी एक म्हैस घेतली असती किंवा एखादी गाय घेतली असती, एक दोन जनावर घेतली असती, तर त्या पोराचे 10-15 हजार शिल्लक राहिले असते, त्या महिलेचे 10-15 हजार रुपये शिल्लक राहिले असते, महिन्याला त्यांचं 10-20 हजार रुपयाचं सेव्हिंग झालं असतं, पुन्हा त्याच्या शेतातलं उत्पन्न ते बॅलन्स राहिलं असतं आणि ते सदन झालं असतं. ते सदन नाही झालं, यांनी सदन होऊनच दिलं नाही ना, तर ती नेणार कुठं? आणि ज्यांनी नेलं त्यांच्याकडे गडगंज संपत्ती आहे म्हणून त्यांनी नेलं. दुसरा त्याचा इफेक्ट असा आहे की जी 25-30 हजार लोकांना देवदर्शन घडवून आणलं त्यातल्या जवळपास 10 ते 15% लोक त्यांना मतदान करतील, बाकीचे सुज्ञ मतदार आहेत, जाऊन फिरून आलेले आहेत. आम्हाला वेळोवेळी फोन येत आहेत त्यांचे, तात्या तुम्ही घाबरू नका, यांचं आम्ही घेतलंय सगळं काय केलंय, पण बटन तुमचं 5 नंबरचं दाबणार, रिक्षालाच मतदान करणार.
आता तालुक्यामध्ये अभिनेते देखील प्रचारामध्ये उतरत आहेत आणि त्यांचा प्रचार करत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
तात्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलेलं आहे की अभिनेत्यानं अभिनय करावा, तुम्ही प्रोड्युसर आहात तेच काम करावं. तुमचा जो मुळशी पॅटर्न पिक्चर आहे त्या पिक्चरचा तात्याच खरा नायक आहे. हे त्यांनाही माहिती आहे की त्यांना कुठं कसं काय कुणी धरून ठेवलं होतं, तिथून तात्यांनी कसं त्यांना सोडवून आणलं, काय केलं, या अशा असंख्य घटना आहेत. त्यामुळे त्यांनी तात्यावरती बोलू नये, त्यांची तेवढी उंची सुद्धा नाही.
तर आत्ताच आपण पाहिलं की कशा प्रकारे कुलदीप कोंडे यांचे निकटवर्ती कार्यकर्ते असणारे त्यांनी कशा प्रकारे तात्यांचं काय विजन आहे त्याच्यावर सांगितलेलं आहे. शिवसंवादसाठी तुषार सनस, भोर.